आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे जिल्ह्यात बेमोसमी पाऊस, जोरदार वादळामुळे शेती पिकाचे नुकसान. धुळे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने धुळे जिल्ह्यात जोरदार तडाखा दिला आहे. धुळे तालुक्यातील नेर, लामकानी, सोनगीर, कुसुंबा गावासह परिसरात गारपीट होऊन पावसाने झोडपून काढल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. धुळे जिल्ह्यात बुधवारी सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. धुळे शहरसह धुळे तालुक्यात पावसाने आणि गारपिटीने शेतीला तडाखा बसला. काही ठिकाणी गहू, हरभरा, मका पिकाला फटका बसलाय. तसेच शिंदखेडा तालुक्यात जोरदार वादळात केळी आणि पपईचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होत आहे. धुळे शहरात विजेच्या कडकडाटासह रिमझिम पाऊस बरसला असून शहरातील काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित होत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.